मी प्रवीण तुकाराम वाघ, चिखली मतदारसंघातील एक छोटंसं आमचं आमखेड गाव, आमखेड गावातील मी एक रहिवासी, एक सामान्य कुटुंबातला माणूस. आज विकास कन्या आदरणीय shwetatai mahale patil यांच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवून त्यांना मागील कार्यकाळामध्ये साथ देऊन जी आमची प्रलंबित कामे होती ती मागणी केली आणि ताईंनी त्याची पूर्तता केली. आज आमच्या गावामध्ये रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी एक दुरावस्था आमच्या गावाची होती. आणि हा 15 दिवसापूर्वी हा रोड म्हणजे साधारणतः एक सामान्य माणसाला किंवा एक वृद्ध माणसाला चालण्याजोगा नव्हता, पण आज त्याच्यावरती लहान मुलं, म्हातारे लोक चांगल्या पद्धतीनं चालून खेळून, लहान मुलं खेळून राहिले. असं ताईंनी हा रोडची मागणी केल्याबरोबर त्यांनी मंजुरात दिली आणि राहिलेले आमचे सर्व प्रश्न मार्गी लावले. आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याचं जल मिशनसाठी ताईंनी प्रयत्न केले. तो एक प्रकल्प, आमच्या गावाचं छोटंसं धरण, ते ताईंनी त्यांच्या प्रयत्नातून आज धरणातही पाणी जलसाठा भरपूर होईल असं काम ताईंनी केलं. त्याबद्दल मी गावाच्या वतीने ताईंचे आभार व्यक्त करतो.